नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या 10 ते 15 दिवसांपासून संगमनेर विधानसभा मतदारसंघातील विविध भागामध्ये प्रचार सभा, आरोप प्रत्यारोप, मतदारांना विविध आश्वासने यामुळे निवडणुकीतील रंगत वाढली आहे. तसेच राजकीय वातावरण देखील ढवळून निघालं होतं. सलग 8 वेळा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात नवव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. तसेच त्यांना टक्कर देण्यासाठी महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांना मैदानात उतरवलंय. दरम्यान दोन्ही बाजूने संपूर्ण तालुक्यात जोरदार प्रचार करताना बघायला मिळालाय. अक्षरशः धांदरफळच्या घटनेनं राजकीय वातावरण तर तापलंय, परंतु तालुक्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जाहीर सभेने तर मतदारांचं लक्ष वेधून घेतल्याचं बघायला मिळालंय. अमोल खताळ यांच्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील हे मैदानात उतरले होते. त्यामुळे संगमनेरची लढत ही थोरात विरुद्ध विखे अशीच असल्याची चर्चा रंगली आहे. अखेर 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली आणि मतपेटीत उमेदवारांचं भवितव्य बंद झालं. मतदारांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सरासरी 74% मतदान झालं असून आता निकालाचीच चर्चा सुरू झाली आहे. कुणाला किती लीड मिळेल, कोण किती मतांनी निवडून येईल, संगमनेरचा आमदार कोण होणार, कोणत्या गावामध्ये किती मतदान झालं अशी जोरदार चर्चा गावोगावी रंगली आहे. मात्र संगमनेरचा आमदार कोण होणार हे येत्या 23 तारखेलाच निकालातून जाहीर होणार आहे. त्यामुळे आता सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.